माझी समाज कल्याण अधिकारी या पदावरती नियुक्ती झाली. साधारणतः दहा वर्षाचा हा कालावधी, हा प्रवास खरोखरच खूप ज्याला आपण म्हणतो चढ आणि उतार देणारा होता. ज्यावेळेस आपला रिझल्ट एक किंवा दोन मार्काने किंवा पाच मार्काने जातो त्यावेळेस नक्कीच आपल्याला हा विचार करायला होत असतो की स्वतःवर किती नक्की आपण चुकतोय का किंवा आपण जो डिसिजन घेतलाय तो बरोबर आहे का. मुलगा पंचवीस झाल्यानंतर साहजिकच घरच्यांचा घरच्यांचा म्हणण्यापेक्षा समाजाचा पहिला प्रश्न असतो की काय करतोय, काय कमवतोय. आणि मला असेल किंवा माझ्यापेक्षा माझ्या घरचे हे अभिमानानं सांगायचे की आमचा मुलगा धर्माधिकारी सरांच्या चाणक्य मंडलमध्ये शिकवतोय, ते अभिमानानं अजूनही सांगतात ते. मी सातारचा, त्यात स्पेसिफिकली बोलायचं झालं तर मी फलटणचा, म्हणजे जिथे सरांनी आपल्या कामाची सुरुवात केली, प्रांत म्हणून सर होते त्या गावातून मी आलो. आणि हे सांगायचं विशेष यासाठी कारण आजही ज्यावेळेस मी गावामध्ये किंवा कुठेही सांगतो की मी चाणक्य मंडलमध्ये शिकवतो किंवा फॅकल्टी म्हणून काम करतो, त्यावेळेस अजूनही गावातली लोकं सरांच्या कामाबद्दल किंवा सरांनी घेतलेल्या निर्णयांबद्दल आवर्जून सांगत असतात. तर असे असावेत की जे तुमच्या पाठीमागं तुमचा एक कणा बनून उभा राहतील आणि ते मला चाणक्यमध्ये मिळालं. आभार मानले की आपण त्या ऋणातून मुक्त व्हायला किंवा मोकळे व्हायला बघतो. मला मोकळे व्हायचं नाही ऋणातून, मी चाणक्य मंडलचं ऋणी राहील कायमच.
पुढे मी बोलवते मयूर दत्तात्रय गौंड. मी धर्माधिकारी सरांना विनंती करते की त्याचं अभिनंदन करावं. शिक्षण मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलेलं आहे त्यांनी, मूळचा साताऱ्याचा आहे, फलटणचा. आई वडील दोघंही शेतकरी आहेत. मयूरने चाणक्य मंडलचा M P S C comprehensive course केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं की मयूर चाणक्यमध्ये कार्यकर्ता, फॅकल्टी म्हणून सुद्धा कार्यरत आहे. वेळोवेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो. चाणक्य मंडलचं आपलं प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास हे तुम्हाला माहिती असलेलं पुस्तक, ते लिहिण्यात त्याचा खूप मोठा वाटा आहे. आणि आता त्याची राज्यसेवेमधून समाज कल्याण अधिकारी या पदावरती निवड झालेली आहे. फॅकल्टी म्हणून नेहमी बोलतोच तुमच्याशी, पण आज मनोगत व्यक्त करणार आहे.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि ज्यांच्यामुळं आम्ही घडलो किंवा आमचे प्रेरणास्थान आदरणीय धर्माधिकारी सर, मी मयूर गौंड. ताईनं जशी ओळख करून दिली की मी सातारचा, त्यात स्पेसिफिकली बोलायचं झालं तर मी फलटणचा, म्हणजे जिथे सरांनी आपल्या कामाची सुरुवात केली, प्रांत म्हणून सर होते त्या गावातून मी आलो. आणि हे सांगायचं विशेष यासाठी कारण आजही ज्यावेळेस मी गावामध्ये किंवा कुठेही सांगतो की मी चाणक्य मंडलमध्ये शिकवतो किंवा फॅकल्टी म्हणून काम करतो, त्यावेळेस अजूनही गावातली लोकं सरांच्या कामाबद्दल किंवा सरांनी घेतलेल्या निर्णयांबद्दल आवर्जून सांगत असतात की सरांनी हे निर्णय घेतले किंवा सरांचं असं एखादा निर्णय होता तो सांग. खूप वेळा खूप वेळा हा अनुभव आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जसं ताईनं सांगितलं की नेहमीच बोलतो, मनोगत व्यक्त करायचं आहे. दोन हजार पंधरा सोळाला मी चाणक्याचा कोर्स पूर्ण केला आणि दोन हजार चोवीसमध्ये माझी समाज कल्याण अधिकारी या पदावरती नियुक्ती झाली. साधारणतः दहा वर्षाचा हा कालावधी, हा प्रवास खरोखरच खूप ज्याला आपण म्हणतो चढ आणि उतार देणारा होता. या पूर्ण प्रवासामध्ये साधारणतः मी सात राज्यसेवेच्या मुख्य परीक्षा दिल्या, तीन इंटरव्ह्यू दिले. या पूर्ण प्रवासामध्ये जसं म्हणतो की खूप गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्यातली पहिली गोष्ट म्हणजे स्वतःवरचा विश्वास. आणि ज्यावेळेस आपला रिझल्ट एक किंवा दोन मार्काने किंवा पाच मार्काने जातो त्यावेळेस नक्कीच आपल्याला हा विचार करायला लावत असतो की स्वतःवर किती नक्की आपण चुकतोय का, किंवा आपण जो डिसिजन घेतलाय तो बरोबर आहे का. हा प्रत्येक वेळेस मला हे होत होतं. पण मी thank you म्हण धन्यवाद की ऋणात आहे यासाठी म्हणतो की रोहिणीताई असेल किंवा अभिजित असेल, मयूर असेल, या सगळ्यांनी ह्यावेळेस हे दाखवून सांगितलं की नाही ठीक आहे, तुझा रिझल्ट जातोय मान्य आहे, पण जी तू करतोयस ते बरोबर आहे, त्यात थोडीशी सुधारणा करणं गरजेचं आहे, स्वतःवरती विश्वास ठेव. आणि हा ठेवायला त्यांनी नेहमीच मदत ठेवली. त्याला आपण म्हणतो की मित्र असे असावेत की जे तुमच्या पाठीमागं तुमचा एक कणा बनून उभा राहतील, आणि ते मला चाणक्यमध्ये मिळालं. दुसरी गोष्ट म्हणजे संयम. मुलगा पंचवीस झाल्यानंतर साहजिकच घरच्यांचा घरच्यांचा म्हणण्यापेक्षा समाजाचा पहिला प्रश्न असतो की काय करतोय, काय कमवतोय. आणि मला असेल किंवा माझ्यापेक्षा माझ्या घरचे हे अभिमानानं सांगायचे की आमचा मुलगा धर्माधिकारी सरांच्या Chanakya मंडलमध्ये शिकवतोय. हे अभिमानानं अजूनही सांगतात ते की म्हणजे जो म्हणतो की सगळ्यात मोठा प्रश्न समाजाला हा सगळ्यात पडलेला प्रश्न असतो की काय करतोय, हा प्रत्येकाला पडणारा प्रश्न असतो. सुदैवानं त्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे होतं Chanakya Mandal म्हणून. तिसरा की संयम, जसं म्हटलं की कारण हा प्रवास खूप टोचणारा किंवा चढउताराचा होता. यामध्ये संयम ठेवायला किंवा प्रत्येक वेळी जे काही असेल म्हणजे अपयश आलं किंवा आपल्याकडून जसं मगाशी म्हटलं की स्वतःवरचा सेल्फ डाऊट निर्माण करणारा होता, त्यामध्ये मला प्रत्येक वेळेस जसं म्हटलं की एक पाठिंबा मिळाला किंवा काही झालं. त्याचा एक किस्सा सांगतो फक्त मी की साधारणतः दोन हजार तेवीस चोवीसमध्ये डिसेंबरमध्ये माझा राज्यसेवेचा आता तेवीसचा म्हणजे बावीसचा रिझल्ट गेला. त्याच्यानंतर पी एस आयमध्ये सर मी करत होतो तो पण गेला आणि या इंटरव्ह्यूसाठी मला जायचं होतं. त्यावेळेस फक्त म्हणजे सरांची भेट तर नेहमी होते असते, फक्त त्या दिवशी सरांचं यशवंतराव चव्हाणला व्याख्यान होतं आणि मी गेलो, सरांच्या आशीर्वाद घेतले आणि सरांचं फक्त एक वाक्य होतं, होणार आहे, तू कॉन्फिडंट न जा, तुझ्याजवळ नॉलेज आहे, तुझ्याजवळ आत्मविश्वास आहे, फक्त आत्मविश्वासानं समोर जा. सर त्या वाक्य किंवा त्या ह्याच्यानं मी खरोखरच म्हणजे मी पूर्णपणे सोडून दिलेली होती मनातून आशा की होईल किंवा नाही होईल, कारण एवढे अपयश पचवलेले होते. पण त्या दिवशी तुम्ही जे सांगितलं की फक्त एकच की स्वतःवर विश्वास ठेव आणि पॅनलला समोर जा, तुला यश मिळणार आहे. आणि अगेन त्या दिवशी मुंबईमध्ये जो किस्सा सांगितला होता सर, डेफिनेटली कारण मला त्या दिवशी जे मार्क्स मिळाले, कारण सरां मी जसं म्हटलं की मी एक फॅकल्टी म्हणून काम करतो, त्याच वेळेस सर आता सरांच्या व्याख्यानमालांविषयी सगळेजणच बोलत आहेत.
आपण त्यांच्या समान व्हावी ही सरांची व्याख्यानमाला आहे. त्याच्यामध्ये जो किस्सा होता की डॉक्टर बाब मला हा प्रश्न होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण घटनाकार का म्हणायचं, कारण बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न उद्भवलेला असतो. मला वाटतं सरांनी त्याच्यात एकदम समर्पक आणि एकदम टू the point आपण ज्याला म्हणतो की उत्तर दिलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना घेतली ती आत्ताच्या भारताला आणि ज्या पद्धतीनं हवे भारतातल्या प्रथा, भारतातल्या परंपरा आणि भारतीय लोकांना लागू होईल या पद्धतीनं लागू, म्हणजे त्यात बदल करून घेतलेत. त्याचबरोबर अजूनही त्या घटनेत एवढं सामर्थ्य की आजची असतील किंवा येणारी आव्हान असतील ती आपण देऊ शकू. मला वाटतं त्या दिवशी सर मला म्हणजे पूर्ण बॅचमध्ये सगळ्यात जास्त मला मार्क आहेत आणि ह्या उत्तरामुळं फक्त या फक्त आणि याच उत्तरामुळं मला सगळ्यात जास्त मार्क मिळाले असतील, हे शंभर टक्के खरं आहे. त्याच्यानंतर फक्त शेवट की जसं म्हटलं की ऋणातून आपण सगळ्यां म्हणजे अभि धन्यवाद आभार माना मानायचे नसतात, कारण आभार मानले की आपण त्या ऋणातून मुक्त व्हायला किंवा मोकळे व्हायला बघतो. मला मोकळे व्हायचं नाही ऋणातून, मी जन चाणक्य मंडलचं ऋणी राहील कायमच. रोहिणीताई असेल, अभिजित दादा असेल किंवा मयूर दादा, केतन दादा, स्वप्नील दादा कायमच. आणि ह्यान पुढं आणि इथून पुढे कधीही काही अडचण आली की पहिला फोन तुम्हालाच असणार, हे डेफिनेटली असणार आहे. <laughs> त्यानंतर माझे आई वडील ज्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, माझी ताई जिनं माझ्यावरती विश्वास दाखवला, त्यांच्या देखील मी ऋणात कायम राहील. सो एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.